नमस्कार. आज आपण मी तुम्हाला मकर संक्रांतीला सुवासिनींना वाण देण्यासाठी असे उपयुक्त असे मल्टीपर्पज हँड पेंटेड पाऊचच्याबद्दल थोडीशी माहिती सांगणार आहे आणि जे आपल्या लवली सिस्टर आर्टमध्ये आपल्याला अवेलेबल होतील. तर यामध्ये मी एका क्लायंटची अशी ऑर्डर होती की त्यांना हंड्रेड पाऊच हवे होते कॉटनचे, जे वॉशेबल पण असतील आणि त्याच्यामध्ये आपल्या इंडियाच्या इंडियन ट्रॅडिशनल आर्टचे सगळ्याची त्याच्यामध्ये शॅडो दिसली पाहिजे. तर त्याचा मी प्रयत्न केला आहे. आता हे आहे मधुबनी पेंटिंग आणि तसेच या अनेक प्रकारचे अँड हे गोंद आर्ट आहे. अशा प्रकारचे सर्व मी पाऊच बनवलेले आहेत. हे फड आर्ट आहे, हे पिचवाई आर्ट आहे, असं कलमकारी आर्ट आहे, कोलम डिझाईन आहे, केरला म्युरल आर्ट आहे, मधुबनी आहे, मंडाला आर्ट आहे, गोंद आर्ट आहे, बोहो आर्ट आहे, वारली आहे. असे नाना प्रकारचे भरपूर प्रकारचे आर्टचे आपण डिझाईन्स इथं केलेले आहेत. आणि क्लायंटची अशी पण रिक्वायरमेंट होती की हे मल्टीपर्पज असले पाहिजे, ह्याच्यामध्ये कापड खूप चांगलं असलं पाहिजे. आणि हे नऊ ह्याची झीप बघा किती छान आहे, एकदम स्मूथ फ्लोईंग आहे. कापड कॅनव्हास आहे, जाड कॅनव्हास आणि हे साधारण नऊ इंच ह्याची विड्थ आहे, लांबी आहे आणि ह्याची उंची आहे साधारण सहा इंच. आणि ह्यात दोन ते अडीच आपल्याला ह्याचा बॉटम मिळतो, त्यामुळं ह्याच्यामध्ये भरपूर सामान आपल्याला राहू शकतं. हे असं उभं पण राहू शकतं, हे आपण कुठेही असं ठेवू शकतो आणि सगळे तुम्हाला युनिक डिझाईन मिळणार. आता मी तुम्हाला ह्याच्यामध्ये कसं सामान किती जास्त राहू शकतं हे दाखवते. आता आपण हे सगळे ओरिफ्लेमचे प्रॉडक्ट घालून बघूया. ह्याच्यामध्ये तुम्हाला प्रवासासाठी वगैरे हे वापरण्यासाठी अतिशय उपयुक्त वस्तू आहे. आता हे मी थोडेच प्राड प्रॉडक्ट घातले आणि अजून बघा भरपूर जागा ह्याच्यामध्ये शिल्लक आहे. क्लायंटची अशी पण रिक्वायरमेंट होती की जे हंड्रेड डिझाईन्स असतील ते सगळे युनिक डिझाईन असले पाहिजेत, एक पण त्यांना रिपिटेशन डिझाईन नको होतं. तर मी तसंच करण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर मी थोडेसे तुम्हाला ह्याच्यामध्ये हंड्रेड दाखवू शकत नाही आत्ता एवढ्या व्हिडिओमध्ये, पण तुम्हाला साधारण थोडे वि मी तुम्हाला अंदाज येईल की आपण कसं काम केलेलं आहे.
सगळे वेगळे डिझाईन्स तुम्हाला मिळणार ह्याच्यामध्ये बघायला आणि तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही माझ्याकडनं कस्टमाइज पण करून घेऊ शकता. हे बोगनवेली आहे, हे केरला म्युरल आर्ट आहे. याच्यामध्ये सगळ्या वेगवेगळ्या प्रकारच्या फुलांची पण मी याच्यामध्ये डिझाईन्स दाखवलेली आहेत. प्रत्येक डिझाईन हे त्याच्यामधलं एक युनिक डिझाईन असणार आहे. असे नाना प्रकारचे आपण डिझाईन याच्यामध्ये तुम्हाला मिळू शकतात आणि तुम्हाला जर तुमच्या आवडीचं कुठलं डिझाईन हवं असेल तर तसं पण आपण करून देऊ शकतो. हे असं कोणाला तरी गिफ्ट देण्यासाठी अतिशय उपयुक्त वस्तू आहे. तर तुम्हाला माझ्याकडनं अशी बॅचमध्ये पेंटिंग आणि करून घ्यायची असेल तर तुम्ही मला प्री ऑर्डर्स देऊ शकता, म्हणजे तुम्हाला एकदम राईट टाईममध्ये तुमच्या वस्तू तुम्हाला मिळून जाऊ शकतील. कारण हँड पेंटिंग आहे, थोडासा वेळ लागतो ह्या कामासाठी, कारण बारीक काम असल्यामुळे थोडंसं क वेळ लागू शकतो. त्यामुळे तुम्ही आधी ऑर्डर दिली तर तुम्हाला बॅचमध्ये तुमचं वर्क तुम्हाला करून मिळू शकतो. तुम्हाला ह्यातली कोणती डिझाईन आवडली हे तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगा. आणि अशाच आमच्या लवली सिस्टर आर्टला पेजला तुम्ही लाईक करा आणि याच्यामधले अनेक बाकीचे पण व्हिडिओ आहेत ते तुम्ही पहा. क्रोशेट आयटमचे पण आहेत. तर असं सणासुदीला आपण असं गिफ्ट देण्यासाठी अतिशय उपयुक्त वस्तू आहे. तर तुम्ही नक्की हा व्हिडिओ पहा, तुमच्या फ्रेंड्सला शेअर करा आणि तुम्ही मला ऑर्डर देऊ शकता. माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे nine eight six nine triple two eight eight zero, Varsha Prasade. आणि तुम्ही माझ्या फेसबुक आणि इंस्टाग्राम पेजला पण तुम्ही लाईक आणि सबस्क्राईब करू शकता. तुमच्या या सपोर्टमुळं मी आता फिफ्टी थाउजंड व्ह्यूजपर्यंत पोचलेली आहे. हे फक्त शक्य झालं आहे तुमच्या सगळ्यांच्या सहकार्यामुळे. तर thank you for this. आणि आता आपण असेच आपले एक्झिबिशन्स असतात त्यामध्ये पण तुम्ही नक्की माझ्या स्टॉलला व्हिजिट द्या. तिथे तुम्हाला हे सगळे प्रॉडक्ट पर्सनली बघायला मिळतील. तुम्ही माझ्या घरी येऊन पण तुम्ही बघू शकता. आपण पे hand painted sari, hand painted bedsheets, तसरचे दुपट्टे असं भरपूर आपण काम करतो. टोट बॅग आहेत, पाऊच आहेत, क्रोशेटचे आयटम्स आहेत, क्रोशेटचे पर्स आहेत, बॅग्स आहेत, इयर मफ आहेत, भरपूर गोष्टी आपल्याकडे आहेत. तर तुम्ही नक्की माझ्या पेजला फॉ फॉलो करा. आणि यातील आर्ट तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला, माझा आर्ट कसं वाटलं नक्की तुम्ही मला कमेंट करून सांगा. आत्तापर्यंत जर तुम्हाला माझा व्हिडिओ तुम्ही बघत असाल तर तुम्हाला नक्कीच हा आवडला असेल तर तुम्ही प्लीज माझ्या चॅनलला फॉलो करा.
हे तर फक्त आता एक तुम्हाला मी थोडीशी झलक दाखवलेली आहे. आपल्याकडे भरपूर प्रकारचे आर्ट आपण करतो. हँडक्राफ्टेड बँगल्स आहेत आपल्याकडे, हँडमेड ज्वेलरी आहे, क्रोशेटचे सर्व आयटम आपण करतो, हँड एम्ब्रॉयडरी करतो.